नमस्कार सर्व भावी अधिकारी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलमध्ये KBS MPSC UPSC academy coaching centre, Kokrud, राजमार्ग यशाचा. स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य स्पर्धा परीक्षा 2024 आयोजित केल्या होता. त्याच्या लहान गट, मध्यम गट आणि ओपन गटच्या उत्तरपत्रिका आपण अपलोड करत आहोत. मध्यम गट 9 ते 12. चला पाहूया उत्तरपत्रिका. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. चला पाहूया 9 ते 12 मध्यम गट उत्तरपत्रिका. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे 4, दुसऱ्याचं 4, तिसऱ्याचं 2, चौथ्याचं 2, पाचव्याचं 4, सहाव्याचं 3, सातव्याचं 3, आठव्याचं 4, नवव्या प्रश्नाचं 2, दहाव्याचं 3, अकराव्याचं 3, बाराव्याचं 1, तेराव्याचं 2, चौदाव्या प्रश्नाचं उत्तर 2, पंधराव्याचं 2, सोळाव्या प्रश्नाचं उत्तर 2, सतराव्याचं 4, अठराचं 2, एकोणीसचं 2, वीसचं 4, एकवीसचं 2, बावीसचं 2, तेवीसचं 1, चोवीसचं 2. या 24 प्रश्नाची उत्तरं इथं पाहिलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ पॉज करून याचा स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा तुम्ही उत्तरं लिहून घेऊन परत तुम्ही चेक करू शकताय किंवा व्हिडिओ पॉज करून सुद्धा त्याच ठिकाणी उत्तरं तुमची चेक करू शकताय. चला उर्वरित प्रश्नाची उत्तरं चला पाहूया. 25व्या प्रश्नाचं उत्तर आहे 3, 26व्याचं 2, 27चं 1, 28चं 1, 29 1, 30 2, 31 2, 32 2, 33 1, 34 2, 35 4, 36 3, 37 2, 38 3, 39 2, 40 3, 41 4, 42 3, 43 1, 44 2, 45 2, 46 1, 47 2, 48 3. या 48 प्रश्न आत्तापर्यंत आपण पाहिलेले आहेत. याची उत्तरं आणि प्रश्नसंख्या आपण पाहिलेली आहे. हा सुद्धा व्हिडिओ पॉज करून याचा सुद्धा स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा तुम्ही उत्तरपत्रिका आपली तयार करू शकता किंवा उत्तरं पाहू शकता. 49व्या प्रश्नाचं उत्तर आहे 2, 50चं 2, 51चं 1, 52 2, 53 2, 54 3, 55 1, 56 2, 57 4, 58 1, 59 3, 60 1, 61 2, 62 4, 63 4, 64 1, 65 2, 66वा प्रश्न कॅन्सल आहे, 67 3, 68 2, 69 1, 70 3, 71 4, 72 3. चला उर्वरित प्रश्नाचे उत्तर आता पाहूया. व्हिडिओ पॉज करून याचा सुद्धा स्क्रीनशॉट तुम्ही मित्रांनो घेऊ शकताय आणि पाहू शकताय.
73 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 4, 74 1, 75 4, 76 4, 77 3, 78 1, 79 1, 80 1, 81 1, 82 2, 83 3, 84 4, 85 2, 86 1, 87 2, 88 3, 89 4, 90 2, 91 4, 92 3, 93 3, 94 2, 95 2, 96 1. चला उर्वरित प्रश्नाची उत्तरं पाहूया. तुम्ही व्हिडिओ पॉज करून याचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता. तुम्ही जे प्रश्नपत्रिका लिहिलेली आहे सोबत त्याच्यावरती तुम्ही उत्तरं तुमची चेक करू शकताय. चला उर्वरित प्रश्नांची उत्तरं पाहूया. 97 क्रमांकाचं उत्तर आहे 3, 98 3, 99 2 आणि 100 2. पहिला गट आणि दुसरा गट अपलोड केलेला आहे, तिसरा गट आता अपलोड करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.